मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज, रेश्माचा शेवटचा निर्णय काय असणार, एपिसोड 58 मध्ये काय होणार, रेश्माचं लग्न होणार का आणि तिला बघायला आलेला मुलगा कोण आहे, तर सगळं आपण डिस्कस करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
दहावी असा एपिसोड 58 मध्ये रेश्मा शेवटचा निर्णय कोणता घेणार, तर हे बघण्यासाठी प्रेक्षक खूप उत्सुक झाले आहे आणि त्याचं उत्तर घेऊन मी आलोय तुमच्या समोर. तर चला कोणती फेकफाकी न करता आपण आपल्या पॉइंटवर येऊ. तर पहिली गोष्ट तर दादाने जो प्लॅन बनवला आहे तो सक्सेसफुल होणार का? जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दादाचा प्लॅन सक्सेसफुल होणार, तर आता त्याची शक्यता 50-50 झाली आहे, म्हणजे त्याचा सक्सेसफुल होऊ पण शकतो प्लॅन आणि नाही पण होऊ शकतो. तर मित्रांनो, इथे खूप मोठा ट्विस्ट आला आहे. कदाचित गावकरी त्या पाहुण्यांना थांबवायला असमर्थ झाले आहे आणि पाहुणे डायरेक्ट रेश्माच्या घरी गेले आहे. आता तुम्ही म्हणाल याचं तुझ्याविषयी काय प्रूफ आहे? तर मित्रांनो, जो रेश्माला बघायला मुलगा आलेला आहे तो तिच्या घरामध्ये दिसत आहे. जसं की तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता, तो तिच्या घरामध्ये म्हणजे त्याच्या मागचं जे बॅकग्राऊंड आहे ते रेश्माच्या घरचं दिसत आहे, म्हणून मी असं म्हणत आहे. तर आता शेवटचा निर्णय सर्वस्वी रेश्माकडे आहे. रेश्मा कोणता निर्णय घेणार? तुम्ही जर दहावीचे रेग्युलर प्रेक्षक असाल, म्हणजे तुम्ही दर एपिसोड बघत असाल, तर मागच्या एपिसोडमध्ये तिनं जे वाक्य म्हटलं त्याच्यावरून तुम्हाला उत्तर भेटून जाईल की ते सोमवार काय निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, जर तिच्या मनात जर ममता जागली आणि तिच्या आईने दबाव टाकला तिच्यावर आणि तिने हो म्हटलं लग्नाला, तर खूप मोठी प्रॉब्लेम येऊन जाईल आणि सिंगल संघटना तर डायरेक्ट आंदोलनावर उतरून जाईल भाई, फुल राडा होणार आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये काय होणार तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर अभ्या काय करणार ते पण बघण्यासारखं गोष्ट आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उद्या माहितीच होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक पण करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. सर्वात वेगवान वेबसिरीजचे review तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. भेटू एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत पाहत राहा आणि हसत राहा. बाय बाय, टेक केअर आणि टाटा.